जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
मुरुम शहर व परिसरातील शेतकरी शेतीच्या मशागतीची कामे पूर्ण करून चातकाप्रमाणे पावसाची वाट पाहत असून पाऊस पडण्याची चिन्हे दिसत नसल्याने बळीराजा चिंतातूर झाले असल्याचे दिसून येत आहे. हवामान खात्याने व विविध भाकिताने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पावसाचे वेळेत आगमन होईल व सरासरी इतका पाऊस होईल असे भाकीत केले आहे. मात्र सद्यस्थितीत पावसाची चिन्हे दिसून येत नाहीत. मे महिन्याच्या शेवटी व जून महिन्याच्या सुरुवातीला मान्सून पूर्व सरींचे आगमन होऊन पाऊस पडण्यासाठी वातावरण निर्मिती खऱ्या अर्थाने होत असते. मात्र यावर्षी परिस्थिती वेगळी असून संपूर्ण मे महिन्यात अतिउष्णतेचा सामना करावा लागला असताना या महिन्याच्या उत्तरार्धातही उन्हाची तीव्रता जैसे थे असून अधूनमधून ढगाळ वातावरण, सोसाट्याचा वारा वाहत रात्री थंडगार हवा असे निसर्गाचे चित्र या भागात पाहण्यास मिळत आहे. मागील दोन वर्षात बळीराजाला निसर्गाने कमी जास्त साथ दिली. त्यात आजतागायत या भागात पाण्याची पातळी बऱ्यापैकी टिकून राहण्यास मदत झाली. मागील काळात पाऊस मागे पुढे पडला तरीही बळीराजा डगमगला नाही, कारण खरीप हंगाम थोडाफार वाया गेला. यंदा वेळेवर पाऊस पडल्यास खरीप हंगामातील पिकांना चांगला फायदा होईल ही आशा बाळगून काही शेतकऱ्यांनी शेतीची मशागत बैलासह ट्रॅक्टरवर अंतिम टप्प्यात आणली असून अनेक शेतकऱ्यांनी शेतीची संपूर्ण मशागत करून ठेवली आहे. इतकेच नव्हे तर असंख्य शेतकऱ्यांनी खते व बी बियाणे घरी आणून ठेवले आहेत, काहींनी शेतात नेऊन ठेवले आहेत. गेल्या काही वर्षात पावसाची अनियमितता व अचानक दुबार पेरणी संकट या गोष्टीमुळे बळीराजा मेटाकुटीला आला आहे. परंतु मागील दोन वर्षात चांगले पर्जन्यमान झाल्याने शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. परंतु पावसाने बळीराजाच्या आनंदावर पूर्णपणे विरजण घातले असून विहिरी व बोरवेलने तळ गाठले आहे. त्यात उन्हाळ्याची तीव्रता कायम असल्याने शेतीतील ऊस, फळबाग व पशुसंवर्धनाचा चारा पिकांची तहान अजून वाढली आहे. त्यामुळे या भागातील शेतकरी चातकाप्रमाणे पावसाची आतुरतेने वाट पाहत आहेत.
इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.